दिवसेंदिवस कमी होत जाणारे जमीन धारणाचे क्षेत्र, प्लॉटिंग, औद्योगीकरण, वाढते शहरीकरण या कारणातून वाढणाऱ्या जमिनीच्या किमती अशा आणि इतर विविध बाबी वहिवाट, अतिक्रमण या समस्यांचे मूळ ठरत आहे. आज भूमी अभिलेख कार्यालयातील होणाऱ्या गर्दीवरून आणि तेथे मोजणी संबंधी असलेल्या प्रकरणांची संख्या पाहून मोजणी ही बाब किती व्यापक झाली आहे याचा अंदाज येईल. सामान्यतः एन ए प्रकरण वगळता बहुतांशी मोजणी हे अतिक्रमण किंवा धारण क्षेत्राचा वाद असतो म्हणूनच केली जाते. नेमकं मोजणी म्हणजे काय किंवा ती करताना काय करावे लागते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, राम राम पाव्हणं या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत. मी ॲडव्होकेट शरद होले. मुघल काळात जमीन मोजणीची आधुनिक प्रणाली प्रथमतः इसवी सन पंधराशे चाळीस ते पंचेचाळीस दरम्यान अस्तित्वात आली. याचा मुख्य हेतू जमिनीची मालकी व कररचना सुटसुटीत करणं हा होता. यामध्ये भारतात वेळोवेळी मराठा राजवट, ब्रिटिश सरकार यांनी राज्यकारभाराच्या सोयीसाठी व महसूल वसुलीची एक शिस्तबद्ध यंत्रणा निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती अंमलात आणल्या. ब्रिटिशांनी तत्कालीन हिंदुस्थानची जिल्हा, तालुका व गाव असे अभिलेख तयार केले. त्यामध्ये सर्वे नंबर, गट नंबर अशी प्रणाली स्वीकारण्यात आली. स्वातंत्र्यानंतर भारतात हीच प्रणाली व कार्यपद्धती स्वीकारण्यात आली. जमीन मोजणी म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांमार्फत किंवा खाजगी व्यक्तींमार्फत जमिनीचे क्षेत्रफळ, सीमारेषा व हद्दी नकाशाच्या आधारे प्रत्यक्ष जागेवर मोजून निश्चित करणे. आपल्याला जर जमीन मोजणी करायची असेल तर त्यासंबंधीचा अर्ज तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या भूमी अभिलेख कार्यालयात सादर करावा लागेल. यासाठी आवश्यक कागदपत्रे दाखल करावी लागतात, ज्यामध्ये तलाठी यांच्याकडील चालू सातबारा उतारा, ज्या जमिनीची मोजणी करावयाची आहे त्याचा कच्चा नकाशा, रहिवासी पुरावा व सातबारा उतार्यावरील नमूद सर्व धारकांचे आधार कार्ड व पत्रव्यवहाराचा पत्ता, याबरोबरच मोजणी फी चलन भरल्याबाबतचा मूळ चलन. परंतु अशी मोजणी भूमी अभिलेख विभागातून करावयाची ठरल्यास संबंधित काम विलंबाचे ठरते. म्हणून जागेच्या खरेदी विक्री संबंधी क्षेत्राचा अंदाज येण्यासाठी खाजगी मोजणीही केली जाते. परंतु शासकीय मोजणी ही कायदेशीर कारणांकरिता ग्राह्य धरली जाते. यानंतरची प्रक्रिया म्हणजेच अर्जदारांकडून जमीन मोजणी संदर्भाचा अर्ज भूमी अभिलेख कार्यालयामध्ये प्राप्ती झाल्यानंतर रजिस्टरवर त्याची नोंद करून झालेला क्रमांक. कार्यालयीन प्रक्रिया पूर्ण जा पडल्यानंतर मोजणी प्रक्रिया सर्वेअरकडे दिली जाते. त्यानंतर सर्वेअर मोजणी करण्याच्या पंधरा दिवस अगोदर मोजणी करावयाच्या असणाऱ्या गटाच्या चारही बाजूच्या खातेदारांना नोटीस पाठवून मोजणीची तारीख कळवतो. यामध्ये मोजणीचे मुख्यतः चार प्रकार पडतात व त्या प्रकारानुसार मोजणीची फी ठरते.
यामध्ये साधी मोजणी ही एकशे ऐंशी दिवसांमध्ये केली जाते. दुसरी तातडीची मोजणी ही एकशे वीस दिवसांमध्ये केली जाते. अतितातडीची मोजणी ही साठ दिवसांमध्ये केली जाते, तर अति अतितातडीची मोजणी ही दहा दिवसांमध्ये केली जाते. अनेकदा खाजगी व्यक्तींच्या माध्यमातून सुद्धा मोजणी केली जाते, तर सरकारी जमीन मोजणी सुद्धा होत असते. सामान्य माणसाचा पैसा, मानसिक त्रास व वेळेचा अपव्यय या गोष्टी टाळण्यासाठी महाराष्ट्रात भूमी अभिलेख विभाग, जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख, महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या नियंत्रणाखाली मोजणी प्रकरणांचे नियंत्रण केले जाते. जमीन मोजणी संदर्भात प्रामुख्याने खालील संदर्भ दिले जातात ते पुढीलप्रमाणे. त्यामध्ये मुख्यतः अतिक्रमण आणि हद्द कायम. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम एकशे छत्तीसनुसार जमीनधारकाला हद्द कायम मोजणी करता येते. कोणत्याही जमीनधारकास आपली जमीन सुरक्षित असावी, आपणही कोणाच्या जागेवर अतिक्रमण करायचे नाही आणि आपल्या जागेवरही अतिक्रमण होऊ द्यायचे नाही या हेतून हद्द कायम मोजणी केली जाते. दुसरी वाटप किंवा हिस्सा मोजणी. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम पंच्याऐंशी, शहाऐंशी व सत्याऐंशी आणि कलम एकशे एकोणसाठ मधील तरतुदींनुसार म्हणजेच भूमापन क्रमांक किंवा उपविभागात जमिनीचे वारसा हक्काने, वाटपाने, खरेदीने जे पोटहिस्से तयार होतात तेव्हा तलाठ्याने अशा बाबतीत फेरफार नोंदविण्यावर पोटहिस्स्यांची नोंद घ्यायची असते. यामध्ये जमाबंदी वर्षाअखेर पोटहिस्सा मोजणी किती आहे याची माहिती तलाठ्याने तहसीलदार यांच्यामार्फत तालुका भूमी अभिलेख मोजणी खात्याकडे द्यायची असते. तिसरं म्हणजे भूसंपादन संयुक्त मोजणी. जमीन भूसंपादन अधिनियम अठराशे चौऱ्याण्णव मधील तरतुदींनुसार सार्वजनिक प्रयोजनासाठी जमीन संपादनावेळी संयुक्त मोजणी केली जाते. यामध्ये भूमी अभिलेख खात्याचा भूकरमापक, भूसंपादन मंडळाचा प्रतिनिधी व भूसंपादन कार्यालयातील वरिष्ठ कर्मचारी आणि जमीन मालक किंवा त्याचा प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत केली जाते, म्हणून त्यास संयुक्त मोजणी असे म्हणतात. भूसंपादन कार्यालयात भूसंपादनाचे प्रकरण प्राप्त झाल्यावर ही मोजणी केली जाते. चार. कोर्ट वाटप मोजणी. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम पंच्याऐंशी अन्वये मालकी हक्काबाबत वाद झाल्यास दिवाणी न्यायालयात दावा दाखल करून मोजणी करता येते. या कलमातील तरतुदींनुसार दिवाणी कोर्टाच्या दाव्यातील जमिनीच्या वाटपाचे अधिकार वाटपातील खातेधारकांच्या हिस्सेदारीबद्दल मालकी हक्कासंबंधी वाद नसतो अशा प्रकरणी त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांना दिले गेले आहेत.
तर जिथे जमिनीच्या मालकी हक्कांचा वाद आहे अशा प्रकरणी खातेदाराची हिस्सेदारी ठरविण्याचे अधिकार दिवाणी न्यायालयास आहेत. दिवाणी न्यायालयाच्या हुकुमनाम्याप्रमाणे जमिनीचे वाटप केले जाते. भूमी अभिलेख खात्याच्या रूल्स अँड स्टँडिंग ऑर्डर्स या पुस्तिकेत महाराष्ट्र शासनाकडे महसूल व वन विभागाकडे परिपत्रक क्रमांक सी सी डी ऑब्लिक एकोणतीस सहासष्ट ऑब्लिक एकोणतीस झिरो सत्त्याण्णव एल पाच जानेवारी एकोणीसशे सहासष्टच्या पुरवणी परिशिष्ट अ मधील दिवाणी न्यायालयाच्या हुकुमनाम्यानुसार शेतजमिनीचे वाटप कसे करावे याबाबत भूमी अभिलेख खात्यासंबंधी महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पाचवं म्हणजे कोर्ट कमिशन मोजणी. वादग्रस्त जमिनीच्या हद्दी ठरवून मिळण्याबाबत दिवाणी न्यायालयात दावा दाखल करता येतो. यामध्ये वादी ज्या जमिनीच्या हद्दीबाबत वाद आहे त्याबद्दलची कैफियत न्यायालयात दाखल करतो. सदर दाव्यात निपक्षपातीपणे निर्णय व्हावा म्हणून भूमी अभिलेख खात्यातील निमतानदार, तालुका निरीक्षक भूमी अभिलेख यांना कमिशन नेमले जाते. अभिलेख खात्यातील अधिकारी यांना भूमापनाचे ज्ञान असल्यामुळे ते अशावेळी न्यायालयाचे प्रतिनिधी म्हणून तज्ज्ञ या नात्यानं काम करतात. आणि सहा, बिनशेती मोजणी. एखाद्या जमीनधारकास त्याच्या जमिनीचा अकृषक वापर करतेवेळी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम चव्वेचाळीस बंधनकारक असते. यामध्ये निमताना मोजणी व सुपर निमताना मोजणी केली जाते. यानुसार यामध्ये मोजणी झाल्यानंतर सर्वेअर म्हणजेच निमतानदार यांनी हद्दीच्या खुणा दाखवल्या, या मान्य नसतील तर त्याविरुद्ध अपील दाखल करता येते. असे अपील आपण तालुका निरीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे दाखल करतो. ही मोजणी तालुका निरीक्षक यांच्यातर्फे केली जाते. याला निमताना मोजणी असे म्हणतात. ही मोजणी मान्य नसेल तर त्यावर अपील देखील करता येते. असे अपील जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे केले जाते. त्याला सुपर निमताना मोजणी असे म्हणतात. यानंतर शेवट म्हणजे मोजणी काम पूर्ण झाल्यानंतर भूमापकाने संबंधित मोजणीचा नकाशा तयार करून तो संबंधित अर्जदाराला द्यायचा असतो. असा नकाशा किंवा आलेख कसा असावा या संबंधी सूचना मान्य जमाबंदी आयुक्त पुणे कार्यालयाकडील परिपत्रक क्रमांक एल आर दोनशे सत्तावीस ऑब्लिक दोनशे पंचवीस ल तीन सत्याहत्तर दिनांक एकतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये दिले आहेत.